अ, नमस्ते, एस जी टी व्ही नेटवर्कमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. सागर, आज आपण पुरंदर तालुक्यातील वीर येथे आहोत आणि वीरमध्ये अतिशय दोन हजार पाचच्या बॅचचा शिक्षक आणि अ, विद्यार्थी हा स्नेह स्नेह मेळावा पार पाडण्यात आला. या मेळाव्यासाठी माजी विद्यार्थी हे दोन हजार पाचपासून जे माजी विद्यार्थी होते ते वीस वर्षानंतरनी एकत्र आले आणि त्यांनी एकत्र येऊन जुन्या आठवणींना उजाळा दिला. असा हा कार्यक्रम घेण्यात आला. त्या कार्यक्रमानिमित्त सकाळपासून संध्याकाळी अ, सकाळी दहा वाजल्यापासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत अतिशय शाळे नेहमीप्रमाणे शाळा भरती तशी शाळा भरवण्यात आली. विविध उपक्रम राबवण्यात आले. सकाळी अ, नाश्ता क- करण्यात आला. त्यानंतर शाळा भरवण्यात आली. शाळा भरवल्यानंतरनी दुपारी जेवणाची व्यवस्था केलेली होती. वृक्षारोपणाचा कार्यक्रम घे- कर- घेण्यात आला. अ, संगीत खुर्चीचा कार्यक्रम घेण्यात आला. विविध विद्यार्थ्यांचे भाषणं झाली. नेहमीप्रमाणे शाळा भरवली. अ, विद्यार्थीची भाषणं झाल्यानंतरनी अ, शिक्षकांनी मार्गदर्शन केले व अ, जे बाहेर गावाहून पाहुणे आले होते किंवा अ, विद्यार्थी आले होते त्यां त्यांनी त्या- त्यांनी उत्तम अशी जेवणाची व्यवस्था करण्यात आली होती व शाळेच्या परिसरामध्ये अतिशय भव्य आणि दिव्य स्वरूपामध्ये वृक्षारोपण करण्यात आले. वृक्षारोपण म्हणजे झाडे लावा झाडे जगवा हा अतिशय चांगला उप उपक्रम माजी विद्यार्थ्यांनी साजरा केला. धन्यवाद.
ज्ञानाच्या गोष्टी सांगणार नाही, फक्त व्यावहारिक ज्ञान आणि आपण जीवन जगत असताना कसं वागावं आणि आपल्या मुलांना आपण कसले संस्कार द्यावेत हेच फक्त मी एक चार पाच मिनिटांमध्ये तुम्हाला सांगणार आहे, जास्त वेळ घेणार नाही. खरोखर महात्मा फुलेंनी सांगितलं होतं आणि की सत्य हे कभी पराजित नहीं होता, सत्य को परेशान किया जाता है लेकिन सत्य को पराजित नहीं किया जाता. अनेक गोष्टी अशा आहेत समाजामध्ये वागवत असताना तुम्ही पाहता, लबाड माणसाची संघटना ताबडतोब होते, जे खोटे बोलतात त्यांची संघटना ताबडतोब होते, त्यांची मने एकत्र ताबडतोब येतात. परंतु महात्मा फुलेंनी सांगितलेलं आहे की सत्याचा मार्ग अवलंबा, सत्याचा मार्ग सत्याच्या मार्गावर जात असताना तो एकटा असला तरी चालेल, परंतु लबाडांच्या मध्ये त्या ठिकाणी संघटनेमध्ये त्या ठिकाणी जाऊन देशाचा वाटोळ करू नका, समाजाचा वाटोळ करू नका. तेव्हा विनंती सर्वांना आहे, माझ्या मुलींना, माझ्या मुलांना, की सत्य त्याचा कास धरा. तुम्हाला आज ना उद्या निश्चितपणे त्या ठिकाणी तुम्हाला त्याचा अनुभूती येईल, त्याचा परिचय येईल आणि लबाडाची या ठिकाणी कधी ना कधी अवहेलना होणार आहे. म्हटलं जातं लबाडी ही एक आखूड चादर आहे, ती तोंडावर घेतली तर पाय उघडे पडतात आणि पायावर घेतली तर तोंड उघडे पडतात. म्हणून लबाड कधी तुम्ही लबाडीने वागू नका, लबाडीचा निश्चितपणे पराजय होत ठरलेला आहे. आणि म्हणून समाजामध्ये वागत असताना आपलं जे सत्य आहे हे सत्याची कास धरा. त्याच्यानंतर या ठिकाणी आपल्या समोर अत्यंत श्रेष्ठ असं व्यक्तिमत्वाचं आदर्श पाहिजे. महात्मा फुल्यांचा आदर्श पाहिजे, महात्मा गांधीचा आदर्श पाहिजे, टिळकांचा आदर्श पाहिजे. आणि ह्या आदर्शाप्रत आपण वाटचाल करत असताना त्या ठिकाणी वाटेल तर काय त्रास झाला तरी आपण सहन केला पाहिजे. सी राधाकृष्णनचं उदाहरण पाठीमागच्या एक दोन तीन दिवसामध्ये मोबाईलवर आलेलं आहे. सी राधाकृष्णन साठ वर्ष झाल्यानंतर ते रिटायर झाले. बासष्टव्या वर्षी आपल्या मुलींना घेऊन ते अमेरिकेमध्ये गेले पहा किती एक फार मोठं ध्येय उराशी बाळगून आपला देश सोडला, अमेरिकेमध्ये गेले मुलींना घेऊन. आणि मुलींना घेऊन गेल्यानंतर त्या ठिकाणी एक एकोणीसशे सत्तर साली त्या ठिकाणी अमेरिकेमध्ये प्राध्यापकाची नोकरी त्यांना मिळाली. वय जरी झालं असलं तरी नोकरी मिळाली. पंच्याहत्तर साली त्यांना त्या ठिकाणी विज्ञान विज्ञानाचं प्रमुख केलं. आणि त्याच वेळेला विद्यापीठाचं त्या ठिकाणी डिलीट म्हणून त्यांना पदवी बहाल केली. एकोणीसशे ब्याऐंशी साली त्यांना ठिकाणी अमेरिकेनं त्या विज्ञान मंडळाचं सन्मानाचं पद बहाल केलं. मला सांगा, एकोणीसशे ब्याऐंशी म्हणजे त्यावेळेला त्यांचं वय हे जवळजवळ ऐंशीच्या एक्क्याऐंशीच्या आसपास होतं. आणि महत्वाची गोष्ट अशी की एक दोन एकोणीसशे ब्याऐंशी साली त्यांना अमेरिकेनं राष्ट्रीय पुरस्कार त्यांना जाहीर केला आणि शेवटपर्यंत आरोग्य संपन्न असं त्यांनी जीवन जगलं. एकोणीसशे ब्याऐंशी त्यांचं त्या ठिकाणी ते त्यांचा मृत्यू झाला. परंतु लक्षात ठेवा, हे करत असताना सांगायची एकच गोष्ट की जरी ते साठ साली रिटायर झाले असले तरी पण तो मुलींना घेऊन अमेरिकेमध्ये जाऊन त्यांनी पुढची वाटचाल किती अत्यंत सुंदर आणि कष्टप्रद केली पहा. तेव्हा आपल्यासमोर अत्यंत एक देहाने प्रेरित असणाऱ्या व्यक्तिमत्व डोळ्यासमोर पाहिजे. त्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी बऱ्याचशाच गोष्टी सांगण्यासारख्या आहेत, परंतु व्यक्त भरपूर आहेत. तेव्हा मी एकच सांगेन, माझ्या मुलींना, माझ्या विद्यार्थ्यांना, आज तुम्ही या ठिकाणी एकत्र आलात, अत्यंत प्रामाणिकपणे, अत्यंत प्रेमानं, अत्यंत जीवभावाने एकमेकाशी या ठिकाणी विचारविनिमय केला किंवा विचारविनिमय आपण करत आहोत आणि आपली वाटचाल पुढं कशी आहे. महत्वाची गोष्ट, आपल्या मुलांना, आपल्या मुलींना अत्यंत चांगले संस्कार द्या. एक उदाहरण सांगतो तुम्हाला, पाठीमागच्या तीन दिवसामध्ये उदाहरण घडलेलं आहे. किती साधं उदाहरण आहे पहा, की एका कंपनीमध्ये, फार मोठ्या कंपनीमध्ये भारतामध्येच, की एकतीस जागा भरायच्या होत्या आणि तीन हजार मुलं आली होती. इंटरव्ह्यूला तीन हजार मुलं आली होती आणि एकतीसच जागा भरायच्या होत्या. आणि इंटरव्ह्यू घेत असताना.